स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रणनीतीसाठी मनसे अध्यक्ष राज ठाकरेंच्या निवासस्थानी मनसे पदाधिकाऱ्यांची एक बैठक पार पडली. नगर परिषदा आणि नगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये ज्या जागांवरती मनसे जिंकण्याची शक्यता आहे त्या जागांवरती लक्ष केंद्रित करण्याचे आदेश यावेळी देण्यात आलेले आहेत. गणेश ठाकूर आमचे प्रतिनिधी या बैठकीवरती लक्ष ठेवून होते. गणेश, अजून काय काय ठरलेलं आहे या बैठकीमध्ये आणि काय तपशील मिळतात?
रेश्मा, या बैठकीमध्ये राज ठाकरे यांनी पक्षाच्या सर्व सरचिटणीस आणि उपाध्यक्ष यांना बैठकीत बोलवलं होतं आणि स्थानिक स्वराज्य समितीच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांवर आपण लढणार आहोत, पण त्याच्या आधी एक रिपोर्ट राज ठाकरे यांनी या सर्व पदाधिकाऱ्यांकडून मागितली आहे की कोणत्या जागा आपण लढवू शकतो, कुठे आपले परफॉर्मन्स चांगलं होऊ शकतं, त्याचबरोबर कुठे कुठे आपण ए प्लस प्लस आणि ए प्लसच्या सीट्स काढू शकतो.
हम्म हम्म
तर हे एक रिपोर्ट जी आहे या सर्व उपाध्यक्ष आणि सरचिटणीस यांच्याकडनं राज ठाकरे यांनी मागितली आणि आता युती करून कोणावर लढणार आहेत का स्वबळावर लढणार आहेत हा एक मोठा प्रश्न आहे.
बरं. हम्म
ते राज ठाकरे स्वतः निर्णय घेतले, पण राज ठाकरेंनी या सर्व पदाधिकाऱ्यांना कामं करून रिपोर्ट देण्यासाठी सांगितलं आहे, जेणेकरून या पूर्ण निवडणुकांमध्ये चांगला परफॉर्मन्स मनसेचा दिसू शकतो.
हम्म
आणि यासाठी जी बैठक बोलवण्यात आली होती आणि ही बैठक आत्ताच थोड्या वेळापूर्वी संपली आहे आणि सर्व पदाधिकारी ज्यांना ज्यांना कामं दिली आहेत त्यानुसार ते काम करतील आणि राज ठाकरे यांना आपल्या आपल्या पक्षाचा या सगळ्या ठिकाणांवरचा रिपोर्ट देणार आहे, जेणेकरून किती जागा लढवायच्या आणि कशा लढवायच्या आणि कोणाबरोबर लढवायच्या त्याबद्दल राज ठाकरे स्वतः निर्णय घेतील.
हम्म हम्म नक्कीच. हम्म गणेश, अगदी थोडक्यात सांगशील, ए दिल है मुश्किल या चित्रपटाच्या प्रदर्शनाबाबत मनसेची काय भूमिका असेल याबद्दल या बैठकीत काही चर्चा झाली आहे?
सूत्रांनी सांगितले की याबद्दल राज ठाकरे यांनी चर्चा केली आहे, पण अद्याप पक्षाकडनं सांगण्यात येते की असं कोणती चर्चा झाली नाही, पण पक्ष आपल्या भूमिकेवर ठाम आहे.
हम्म हम्म
पक्ष या चित्रपटाचा विरोध करणार आहे.
बरं.
मुंबई पोलीस असो किंवा संरक्षण मिळाल्यानंतरही पक्ष आपल्या भूमिकेवर ठाम राहून याचा विरोध निश्चित करणार, अशा प्रकारची भूमिका अद्याप पक्षाची आहे.
हम्म
रेश्मा.
निश्चित. गणेश, धन्यवाद तू दिलेल्या माहितीबद्दल. दरम्यान ए दिल है मुश्किल या चित्रपटाच्या प्रदर्शनाबाबत स्वतः राज ठाकरे लवकरच आपली भूमिका मांडतील असं मनसे चित्रपट सेनेचे अध्यक्ष अमेय खोपकर यांनी स्पष्ट केलंय. कृष्णकुंजवरच्या बैठकीनंतर ते माध्यमांशी बोलत होते.
जी काय भूमिका आहे त्या भूमिकेवर ठाम आहोत. पाकिस्तानी कलाकारांच्या विरोधातल्या भूमिकेवर आम्ही ठाम आहोत. मुंबई पोलिसांना त्यांचं काम करू देत. आम्ही लोकशाही मार्गाने पाकिस्तानी कलाकारांच्या विरोधात जे काही आमचं आंदोलन आहे ते आमचं चालूच आहे, चालूच राहील.
आजच्या पक्ष ह्या बैठकीमध्ये ह्याच्यावर काय बैठक
नाही, आजची बैठक ही निवडणुकीच्या संदर्भातली होती.
पक्षाध्यक्ष ह्याबद्दल कधी भूमिका ठेवणार आहेत?
ते साहेब ठरवतील, साहेब बोलतील.